महायुती सरकार अस्तित्वात आलं आणि त्याच्या शंभर दिवसांच्या आतमध्येच राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांमुळे हे महायुतीचे सरकार अडचणीत देखील आलं. दोन मंत्री कोण आहेत हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. एक मंत्री म्हणजे धनंजय मुंडे, ज्यांनी राजीनामा दिलाय, आणि दुसरे मंत्री म्हणजे माणिकराव कोकाटे, हे कसे बसे वाचलेत. मात्र गरज नसताना सतत काही ना काही नको ते बोलून त्यांनी वाद ओढवूनच घ्यायचं असं काहीतरी ठरवलेलं दिसतंय. म्हणजे एकदा बोललो चुकून तर समजतं, दुसऱ्यांदा बोललो चुकून तर समजतं, पण हीच गोष्ट तीन चार वेळा झाली म्हणजे हे चुकून नाहीये हे कोणीही सांगेल. कृषी मंत्री म्हणून राज्यातील कोट्यवधी शेतकऱ्यांचे कल्याण करण्याची आणि हाल अपेष्टा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात काही सुख सुखाचे क्षण आणण्याची आणि शेती क्षेत्राला दिशा देण्याची मोठी जबाबदारी त्यांना मिळाली आहे. मात्र माणिकरावांना हीच जबाबदारी ओसाड गावची पाटीलकी वाटते. नक्की आता असं त्या काय घडलंय, त्यांनी असं काय म्हटलंय हे आपण जाणून घेऊया, सविस्तर जाणून घेऊया, ज्यामुळे महायुतीचे नेते कसे अडचणीत येत आहेत, स्वतः अजितदादा कसे अडचणीत येत आहेत, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. हे संपूर्ण प्रकरण सुरू करण्यापूर्वी आधी कोकाटे काय म्हणाले ते आपण पाहूया. माणिकराव म्हणाले, जाणीवपूर्वक त्यांनी मला या ठिकाणी कृषीचं खातं दिलंय हे आपल्याला कल्पना आहे. ही तशी ओसाड गावचीच पाटीलकी आहे, पण असं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं, हा पण एक आपल्याला उदाहरण महाराष्ट्रामध्ये आपल्याला द्यायचं आहे. हे वक्तव्य केलंय माणिकरावांनी. खरं बघायचं झालं तर कोर्ट केस, त्यानंतर नाशिकमधलं राजकारण, याशिवाय पक्षांतर्गत वाद आणि अशा सर्व अडचणींवर मात करून माणिकराव कोकाटे मंत्रिमंडळात आले आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे, कोट्यवधी शेतकऱ्यांचे ते मंत्री बनले आणि तरीही त्यांना कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी वाटते. हे माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्या बांधावर जातात आणि जातात तर जातात, तिकडेच वादाची पेरणी करून येतात. त्यामुळे कोकाट्यांना आधी घरी बसवा अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी अजितदादांकडे केले. रोहित पवार काय म्हणाले तर काय बोलायचं, कसं बोलायचं हे त्यांना अजिबात कळत नाही, पण मात्र दररोज नवीन कोट कसे घालायचे हे त्यांना चांगलं माहिती आहे आणि शेतकऱ्यांचा फाटका सदरा देखील त्यांना तिथे दिसत नाहीये, हे आमदार रोहित पवारांनी टीका करून म्हटलंय. यावर महायुतीमधून, भाजपमधून देखील संताप व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांना दुखावणारं वक्तव्य मंत्र्यांकडून अपेक्षित नाहीये असं सांगत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी कोकाटेंचा जो निर्णय आहे तो अजितदादाच घेतील असं ठणकावून सांगितलंय. पण हे कोकाटे अगोदर काहीच विचार न करता अतिस्पष्ट विधान करतात आणि वाद झाला की नंतर स्पष्टीकरण देत फिरतात. मग या सगळ्यात कसरत होते ती मित्र पक्ष भाजपची आणि अजित पवारांची.
माजी कृषी मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी देखील यात त्यांना मोलाचा सल्ला दिलाय. आता हा सल्ला कोकाटे घेणार का हाच महत्वाचा प्रश्न आहे. ते म्हणाले, माणिकराव माझे मित्र आहेत. हे माजी कृषी मंत्री म्हणाले की माणिकराव माझे मित्र आहेत, मनात काही नसतं त्यांच्या बिचाऱ्यांच्या, थोडा पहिल्यापासून ते फटकल बोलण्याची सवय आहे, फक्त माणिकरावांना मित्र म्हणून मी सल्ला दिलाय, मंत्री झाल्यानंतर बोलायचं नसतं, हा मी सल्ला दिलाय असं माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. महत्वाचं म्हणजे शेतीसारख्या लोकोपयोगी खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद त्यांना मिळालंय कोकाटेंना. त्याचं मान राखणं जमत नसेल तर अपमान तरी त्यांनी करू नये हीच अपेक्षा सध्या त्यांच्याकडून बाळगली जाते. या सगळ्यात अजितदादा काय म्हणतायत याकडेही सगळ्यांचं लक्ष होतं. त्यांनी देखील माणिकराव कोकाटेंचं वक्तव्य मला महागात पडतं अशी कबुली दिली. अजितदादा म्हणाले, मी यापूर्वी देखील कोकाटे यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत असं वक्तव्य होऊ नये असं सांगितलेलं. शेतकरी हा बळीराजा जो आहे तो लाखांचा पोशिंदा आहे. सगळ्याच गोष्टी आम्हाला देखील माहिती आहे, परंतु सगळ्याच गोष्टी बोलून कशा कशाला दाखवायच्या, काही गोष्टी मनात देखील ठेवायच्या असतात. manikrao kokate यांना अजून मनात ठेवायची सवय नाहीये, त्यामुळे असं होत आहे. मात्र हे वक्तव्य फार महागात पडत असून मला ते फार जास्त महागात पडतंय असं अजितदादा म्हणतात. माणिकरावांना त्यांचं कृषीपद आता जास्त जड झालेलं दिसतंय. आधी शेतकऱ्यांना कर्जाचे पैसे मिळतात त्याचे ते साखरपुडे आणि लग्न करतात हे त्यांचं वक्तव्य. त्यानंतर पीक विमा योजनेवरील त्यांचं शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्याचं वक्तव्य. परत आता थोड्याच दिवसांपूर्वी पंचनाम्यांबाबत देखील एक असंवेदनशील वक्तव्य त्यांनी केलं. हेक्टरांचा पंचनामा करायचे की ढेकळांचे पंचनामा करायचे असं त्यांनी म्हटलं. पुढे ते म्हणाले की शेतात असलेल्या कांद्यांचे पंचनामे फक्त होणार, घरात असलेल्या कांद्यांचे होणार नाही असे त्यांनी वक्तव्य केलेलं. म्हणजे एकूणच सतत वादग्रस्त वक्तव्य करून लाखांच्या पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या भावना दुखवायचा विडा जो आहे तो या साहेबांनी उचललेला दिसतंय. तुम्ही कृषी मंत्र्यांच्या या वर्तनाबद्दल, या वक्तव्यांबद्दल काय म्हणाल हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.